आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भिवंडी लोकसभा क्षेत्रात आता सर्वच पक्ष कामाला लागलेत. नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वांगणी शहरातील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची आढावा बैठक संपन्न झाली आहे. राष्ट्रवादीचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेगळा निर्णय घेतल्यानंतर वांगणी शहरातील राजकीय समीकरणं बदलली आहेत. त्याच अनुषंगाने पक्षबांधणीसाठी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वांगणी शहरातील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची आढावा बैठक जिल्हाध्यक्ष भरत गोंधळी यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार दिनांक 4 मार्च रोजी पार पडली. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेस सचिव युवराज गीत यांच्या पुढाकाराने या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आढावा बैठकीत वांगणी शहरात नवीन कार्यकारणी स्थापन करण्यात यावी या विषयावर चर्चा झाली. सोबतच शहराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणाऱ्यांची नावे घेऊन वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यानंतर पदनियुक्ती जाहीर केली जाणार असल्याची माहिती देण्यात आली. त्यासह इतर नियुक्त्या देखील केल्या जाणार आहेत. वांगणी शहर आणि परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीसाठी लागणारी ताकद वरिष्ठ पातळीवरून पुरवली जाईल असे आश्वासन यावेळी जिल्हाध्यक्ष भरत गोंधळी आणि प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी दिले. तसेच लोकसभा निवडणुकीच्या बाबत बोलताना आपण पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने युतीधर्म पाळून काम करणार आहोत असेही स्पष्ट केले.
पण ह्या राष्ट्रवादीचे विचार वाढवण्यासाठी इथे एक मजबूत संघटना पाहिजे, ज्याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आम्ही कितीही तळमळीने काम केलं, कितीही बोललो आणि कितीही वेळा आलो तरी तुम्ही जर मेहनत घेतली नाही तर ते शक्य होऊ शकत नाही. मला या गोष्टीची जाणीव आहे की इतर पक्ष इथे किती सक्रिय आहेत, काही प्रमाणात हेवेदावे असू शकतात, त्रास असू शकतो, पण जो लोकांपर्यंत पोहोचून त्यांचे प्रश्न सोडवतो त्याला जनता डोक्यावर उचलून धरते. वांगणीमध्ये सगळं तुमच्या हातात आहे. युवराज गेले अनेक वर्ष चांगल्या पद्धतीने काम करतोय. याआधी तो त्या ठिकाणी निवडून सुद्धा आला होता, पण त्याच्यानंतर जी काही संघटनेला त्या ठिकाणी बॅकफुटवर आले की 2-3 निवडणुकीमुळे आपल्याला यश आलं नाही. ते यश मिळवायचं असेल तर आता आपण महायुतीत आहोत, आपल्याला चांगली संधी आहे. आता बोलत असताना आमचे विषय झाले की जे निधी, जी कामं झाली नाहीत आतापर्यंत ती आपण पुढच्या कामात करून घेऊ शकतो. पुढच्या काळामध्ये रस्त्याची कामं असतील, लोकांना अपेक्षित कामं असतील, एखादं छोटं ऑडिटोरियम असेल, अशी सगळे विषय त्या ठिकाणी होऊ शकतात. परंतु त्यासाठी आपण आपली संघटना, पॅरेंट बॉडीचा अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला अध्यक्ष, युवती अध्यक्ष हे सगळे नेमलेच पाहिजे आणि त्याच्यासाठी पूर्ण वेळ संघटनेला देणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही पूर्ण वेळ दिला तर आम्ही पूर्ण आमची ताकद या ठिकाणी वांगणीला लावू, हा आम्ही शब्द तुम्हाला देतो. परंतु कुठल्याही एकमेकाचं खेळीमेळीच्या वातावरणात राहून ते पक्ष संघटना वाढू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला स्वतंत्र फक्त एक विचार करावा लागेल, माझा देव अजितदादा, मला अजितदादाची ताकद वाढवायची, मला वांगणीमध्ये राष्ट्रवादी वाढवायचे.
बाकी मी कोणाचा विचार करणार नाही. इतर पक्ष काय करतात त्यांचं काम त्यांना करू दे. निवडणुकीच्या वेळेस काय करायचं ते आपण तो निर्णय जे पक्षश्रेष्ठी असतील, जिल्हाध्यक्ष असतील, जो निर्णय घेतील त्या निर्णयाचं त्या ठिकाणी आपण स्वागत करू. परंतु तोपर्यंत आपल्याला अशी वेळ आली पाहिजे की एखाद्या भव्य पटांगणात सुद्धा राष्ट्रवादीची सभा घेतली तर भरगच्च झाली पाहिजे. त्या
यावेळी जिल्हाध्यक्ष भरत गोंधळी, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेस सचिव युवराज गीद यांच्यासह अंबरनाथ तालुका अध्यक्ष प्रशांत गायकवाड यांच्यासह अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष प्रफुल्ल सूर्यराव, कामगार सेल माजी तालुका अध्यक्ष प्रशांत गायकवाड तसेच शशिकांत कडव, चंद्रकांत भोईर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बदलापूर शहर उपाध्यक्ष कमलाकर भोईर आणि अंबरनाथ तालुका ग्रामीण उपाध्यक्ष सचिन साळुंखे हे देखील उपस्थित होते. आता या साऱ्या बाबी लक्षात घेत वांगणी शहर आणि परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोर्चेबांधणी सुरू करून आपले अस्तित्व निर्माण करण्यास सुरुवात केली आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.